करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्ष भाग कसा दिलेला आहे, श्रवण करूया. एकीचे बळ आणि सामर्थ्य. एका जंगलात एक पारधी पक्षी पकडण्यासाठी जंगलात गेला. त्याने पक्षींना पकडण्यासाठी एक जाळं पसरवून त्यावर तांदळाचे दाणे टाकून ठेवले आणि स्वतः एका झाडाच्या मागे लपून बसला. तेवढ्यातच वरून कबुतरांचा कळप जात असताना त्यांना तांदळाचे दाणे पडलेले दिसले. त्यांच्या तोंडाला पाणी आलं. एवढे तांदळाचे दाणे बघून ते दाणे खाण्यासाठी उतरू लागले. त्या कळपात एक बुद्धिमान कबूतर होता. त्याने विचार केला की या जंगलात एवढे दाणे आले तरी कुठून? कोणी फसवणूक तर केली नसेल? असा विचार करून त्याने त्यांना खाली उतरण्यास नाही सांगितले. पण त्याच्या बोलण्याकडे कोणीच लक्ष दिले नाही आणि ते उतरून दाणे खाऊ लागले. सर्व कबूतर त्या पारधीच्या जाळ्यात अडकून गेले. सर्वांनी उडण्याचा प्रयत्न केला, पण काहीच उपयोग झाला नाही. ते सगळे कबूतर घाबरले. त्या बुद्धिमान कबुतराने म्हटले की मित्रांनो, घाबरू नका. जर आपण आपले पूर्ण सामर्थ्य लावून या जाळासह उडालो तर या जाळापासून आपली सुटका नक्की होऊ शकते, अन्यथा तो पारधी आपल्याला मारून टाकेल. त्याचे म्हणणे ऐकून सर्व एकजोर लावून त्यांनी जाळ्यासह उडण्याचा प्रयत्न केला. त्यांना उडताना बघून पारधी त्यांचा मागे बघा प्रत्यक्षपणे पाठलाग करत गेला, पण तो जास्त लांब जाऊ शकला नाही आणि हरून बसून गेला. कबूतर ते जाळं घेऊन आपले मित्र मूषकराजकडे बघा त्याच्या मदतीने जाळ्यातून बाहेर निघण्यास यशस्वी झाले. अशा प्रकारे एकीचे बळ त्यांनी या पारधीच्या कैदेमध्ये जाण्यापासून स्वतःला वाचवले. म्हणून समर्थ म्हणाले, सामर्थ्य कशामध्ये आहे? एक प्रकारे एकीचं बळ, सामर्थ्य आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपलं मन हे उत्तमाचं असलं पाहिजे.
म्हणून समर्थांनी उत्तमाचं आपल्याला सामर्थ्य प्राप्त करून दिलेलं आहे. सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील तयाचे, परंतु येथे भगवंताचे अधिष्ठान पाहिजे. जय रघुवीर समर्थ.